आपण सर्वांनी माझा जे चिन्ह आहे ते तुतारी वाजवणारा माणूस, हे चिन्ह पहिल्या क्रमांकावर आहे मतपत्रिकेवरती. त्या चिन्हाचं पुढचं बटन दाबून आपण आपलं बहुमोल मत आणि आपला आशीर्वाद माझ्या पाठीशी उभा करावा ही विनंती करतो. या ठिकाणी बरेच मुद्दे बोलले, वेळ कमी आहे, पवार साहेबांना ऐकायचे. मी एकच सांगेल की आपल्या समोर जे समोरचे उमेदवार आहेत आणि त्या उमेदवाराला जे ज्यांनी उभे केले त्यांनी ते पाच वर्ष आपले प्रतिनिधी होते, खासदार होते. त्यांनी पाच वर्षामध्ये काय केलं ते आपल्याला विचारलं की वीस वर्षामध्ये पंधरा वर्षामध्ये विकास काय झाला. मला सांगा, धोंबलगडी धरण हे कुणाच्या काळामध्ये झालं? ते आठ नऊ साली धरण झालं, सतरा अठरा साली पाणी आपल्या तालुक्यामध्ये आलं आणि हे खासदार एकोणीस ते चोवीस होते. काय केलं त्यांनी पाच वर्ष? काही काम केलं नाही. आज आपल्या काळामध्ये रामदास साहेबांच्या पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी कमिन्स कंपनी आली आणि कमिन्स कंपनी आल्यानंतर या तालुक्यातल्या हजारो मुलांना तिथं काम मिळालं, हजारो कुटुंबाचे कुटुंब उभी राहिली, त्यांना आधार मिळाला आणि हे कमिन्स कंपनी बंद पडायला निघाले. मला सांगा तुम्ही, त्यांनी पाच वर्षामध्ये खासदार फंडातून काय काम केलं? आम्ही गावोगावी जातोय, विचारतोय, कुठंच काम नाही. रस्ता केला आमदार फंडातून, पाण्याची योजना केली रामदास साहेबांच्या फंडातून, शासनाकडून. या ठिकाणी जी जी कामं झाली ती ती कामं ही राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून झाली. आणि ह्यांनी काय केलं? एकच उत्तर येते, एक हायमास्ट आणि एक पिकअप शेड. मला सांगा, खासदाराचं हे काम असतं का? खासदार म्हणून काय काम केलं पाहिजे? पवारसाहेब खासदार त्यांनी काय केलं? केंद्रातून निधी किती आणला? काही नाही. मी नको त्यांनी उद्योग केले. त्यांनी काय केलं पाच वर्षामध्ये माहिती का? पहिल्यांदा ज्यावेळेस खासदार झाले त्यावेळेस त्यांनी पहिलं छत्तीस गावचं पाणी बंद केलं. आपल्या माहिती मागच्या काळामध्ये उन्हाळी सीझन होता. उन्हाळी सीझनमध्ये या ठिकाणी शेतकऱ्यांना पाण्याची आवश्यकता होती. त्यावेळी त्यांनी ते पाणी सगळे फाटे बंद केले, सगळे कनेक्शन सोडवले आणि पाणी तिकडे माळशिरस सांगोला तिकडे नेलं. आमची न्यायला विरोध नाही, पण ते का केलं? ते मतासाठी केलं, लोकसभेला मतं मिळावीत म्हणून त्यांनी केलं. तिकडे जसं धोंबलगडचे पाणी सुटली, उन्हाळ्याची तीव्रता होती, त्यावेळी सुद्धा बाकीचे फाटे बंद केले आणि त्यांच्या कारखान्याला पाणी नेलं. मी असा लोकप्रतिनिधी असावा काय याचा विचार करा. लोकप्रतिनिधी पहिला लोकांचं हित बघितलं पाहिजे, नंतर आपला स्वार्थ. प्रत्येक माणूस स्वार्थ असतो, पण पहिले लोकांचं हित बघितलं पाहिजे. असे उलटे धंदे सगळे केले, कुठलंही एक सरळ काम केलं नाही. आता पाण्याचं मगाशी बाबांनी सांगितलं, निराळा डबल पाणी जे शिल्लक होतं ते पा दोन्ही बारामती इंदापूर निरा डावा कालवा वापरत होता, निरा उजवा कालवा वापरत होता. पण सातत्याने पवारसाहेब टीका करायची.
मला त्यांना माहिती नाही देशाचे पंतप्रधान टीका, त्यांनी ओळखलं काय, त्यांनी टीका बंद केली, करत नाही, टीका करत नाहीत, त्यांनी काय झालं ह्यांना कधी करायचं? त्यामुळं आपली पात्रता ओळखायची, काय बोलतोय एक लक्षात. राजकारण करता राजकारण हे राजकारण होत असतं, पण विचार पाहिजे, संस्कृती पाहिजे. हे काही पण तालुक्यामध्ये होत नाही. पाच वर्षामध्ये काही घडलं नाही. पाच वर्षामध्ये केवळ गुंडगिरी, दादागिरी, दहशत हेच घडलं, आजही तेच घडलं. तर मला एक सांगायचं, या ठिकाणी पवारसाहेबांच्या पाठीशी महाराष्ट्र उभा करायचा आहे आणि यासाठी खऱ्या तर व्यक्ती महत्वाची नाही, मी महत्वाचं नाही, कोणी महत्वाचं नाही. पवारसाहेबांच्या पाठीमध्ये आमदार उभा करायचा हे लक्षात ठेवा आणि त्यासाठी ही निवडणूक महत्वाची आहे. त्यामुळं तुतारी वगैरे माणूस हे चिन्ह आपण लक्षात ठेवा. या ठिकाणी मी एक शेवटचा दोन मुद्दे सांगतो. या ठिकाणी उत्तर कोरियाची काही माणसं आहेत, हे काही कामाचं श्रेय घेतात. त्यांनी काय केलं, पालखी श्रेय घेतलं. पालखी मार्ग शासनाकडून होतो, गडकरी साहेबांनी तो गेला, त्यांचं श्रेय आहे, त्यांनी त्याचं श्रेय घेतलं, रेल्वेचं श्रेय घेतलं. खरी रेल्वे कोणाला आपल्याला माहिती कोणाला आली, आता ती पवार साहेबांजवळ रेल्वे आली, खरी गोष्ट आहे. पण त्यांनी त्याचं श्रेय घेतलं आणि सांगितलं दिवसाला एक लाख कोटी, तासाला हजार कोटी, मिनिटाला, आता सेकंदाला सांगायला राहिले म्हणते. एवढे थापा मारलं काही मर्यादा असते का नाही? काही थापा मारायचे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये आपण ओळ माणसं ओळखा. आमच्या समोरचे उमेदवार आहेत, ते म्हणतायत मी शेतकरी म्हणजे चांगली गोष्ट आहे, डाळिंब पिकवतो चांगली गोष्ट आहे, पुढं काय आणखी काय काय येतं पुढं काय सांगत नाही ते, त्याचे काय उद्योग आहे काय सांगत नाही ते. त्यामुळं असा उमेदवार त्याला मी नवीन आहे, त्याला टीका करणार नाही, पण त्याच्या मागे शक्ती उभी, त्या शक्तीचं तुम्ही आतापर्यंत केलेलं तालुक्यातील उद्योग पहा आणि कुणाच्या पाठीशी उभं राहायचं हे ठरवा. एक लाख शेवटचा मुद्दा सांगतो आणि संपवतो. त्या ठिकाणी उत्तरची माणसं आहेत, उत्तर कोरियाच्या बाबतीमध्ये सांगायचं की त्या ठिकाणी वजना योजना ही पवारसाहेबांच्याच काळामध्ये सुरू झाली आणि रामराजे साहेब सभापती असताना ती तिचं काम पूर्ण झालं, त्यामुळे त्याचंही श्रेय काही लोक घेत आहेत. दुसरी गोष्ट, आज वसना योजनेमध्ये आपल्या मतदारसंघातील बारा गावं आहेत, अजूनही आपले अकरा बारा गावं ते राहत आहेत. आणि पवार रामराज साहेबांनी त्यावेळेस सातत्याने लोक त्या त्यावेळच्या नेत्यांना सांगितलं होतं की तुम्ही सोळशी धरणाचा हक्क आपण सांगा, जे पाच पॉईंट बारा टी एम सी पाणी त्याचा हक्क सांगा सांगितलं होतं, पण कुणी त्याला हक्क सांगितला नाही. आणि एक लक्षात घ्या की सोळशी धरण आहे ते पाणी लवादाच्या बाहेरचं पाणी, त्यामुळे त्या त्या ते पाणी आपल्याला त्यासाठी हक्क सांगितलं पाहिजे होता जिल्ह्यानं, पण तो हक्क सांगितला नाही. आणि माझे म्हणणे म्हणणं एकच आहे, जे कुणी आता बाता करतायत, जे लोकांना भडकवतायत, मग अशी सांगितले मागच्या काळामध्ये मिटिंग घ्यायला सांगू वगैरे वगैरे, माझं आव्हान आहे त्यातलं दोन टी एम सी पाणी आम्हाला हे शेतीला मिळालं पाहिजे कोरगावच्या भागामध्ये, आणि त्यासाठी खरा संघर्ष आमच्या पुढच्या काळामध्ये राहणार आहे. मला खात्री आहे की पवार साहेबांच्या मागे ते निश्चितपणे होईल. दुसरी गोष्ट एक शेवटची सांगतो, त्या ठिकाणी नॅशनल कॉरिडॉर आपल्या उत्तर कोरेगाव भागामध्ये आला होता. त्यावेळेस तिथली भौगोलिक परिस्थिती योग्य अनुकूल अशी होती, पाणी होतं, हायवे होता, परंतु तिथल्या महाभागांनी हा नॅशनल कॉरिडॉर केला, म्हसवडला नेला, पण नेला हरकत नाही, त्याला इथले लो इथले प्रतिनिधी खा कारणीभूत आहेत, त्यांनी तो तिकडे नेला, पण तिथं योग्य परिस्थिती आहे का, तिथं अनुकूल परिस्थिती आहे का याचा विचार केला नाही. म्हणजे नको त्याला ज्याला पाहिजे त्याला त्यांनी दिलं नाही, ज्याला नको त्याला त्यांनी द्यायचा प्रयत्न केला. आणि हे सगळे जे कारणीभूत आहे अशा लोकांच्या पाठीशी आपल्याला उभं राहून चालणार नाही. उद्या भविष्यामध्ये आपल्याला कोणती जनता माफ करणार नाही. त्यामुळे निश्चितपणे भविष्यकाळामध्ये पवारांच्या माणसाने आपल्याला दोन गोष्टी करायच्या, निरा देवघरचं काम पूर्ण करायचं आहे आणि उत्तर कोरेगाव भागामध्ये नॅशनल कॉरिडॉर ऐवजी नॅशनल कॉरिडॉर नाही असेल तर राज्याची एम I D C आणण्यासाठी प्रयत्न करायचा आहे आणि फलटणमध्ये सुद्धा उद्योगधंदा वाढवण्यासाठी प्रयत्न करत आहे, एवढी या ठिकाणी सांगतो. त्यासाठी आपण या पवारसाहेबांच्या पाठीशी महाराष्ट्र उभा करावा एवढी विनंती करतो. आणि वीस तारखेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावरचं बटन दाबून आपण सर्वांनी बहुमत असं मत द्यावं एवढी विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.